Guillain-Barré सिंड्रोमचे बरेचसे रुग्ण आढळून आलेले आहेत पुण्यामध्ये. तर या आजाराबद्दल मी माहिती देऊ इच्छितो. हा बेसिकली मज्जातंतूचा आजार आहे, ज्यामध्ये शरीराची रोगप्रतिकारक शक्ती मज्जातंतूवर हल्ला करते. या आजारामध्ये ज्या रुग्णाच्या नसा आहे त्यांना इजा पोहोचते. त्यामध्ये सुरुवातीला जे आहे अशा रुग्णांना बेसिकली पोटाचे आजार जसे की उलटी, जुलाब, पोटदुखी किंवा श्वसनाचे आजार होऊन गेलेला जातो. आणि हे आजार झाल्यानंतर साधारणतः एक 5 ते 7 दिवसानंतर रुग्णांना अचानकपणे हातापायातली ताकद कमी झाल्याचं जाणवत आहे आणि नंतर समजा डिले केलं तर त्यांना चालतासुद्धा येत नाही. आणि जर समजा हा अजून जास्त आजार वाढला तर त्यांना श्वसनाचा पण त्रास होतो, म्हणजे श्वसन त्यांचं वीक होतं, श्वसन घ्यायला त्रास होतो आणि अशा रुग्णांना मग व्हेंटिलेटरची गरज भासू शकते. हा जो आजार आहे जर समजा वेळीच डॉक्टरांचा सल्ला घेऊन उपचार केलं तर यामध्ये बहुतांशी रुग्ण हे व्यवस्थितपणे बरे होऊ शकतात किंवा याच्यामध्ये ज्यांना श्वसनाचा त्रास होतो त्यांना वेळीच व्हेंटिलेटर लावलं तर हे रुग्ण बऱ्यापैकी बरे होऊ शकतात. हा जो आजार आहे याची तपासणी दोन प्रकारे केली जाते. एक तर पाठीच्या मणक्यातून पाणी काढून त्याची तपासणी करणे आणि दुसरं नर्व्ह कंडक्शन टेस्ट, जे मज्जातंतूचं निदान करतात. आणि दुसरं जे आहे तर ह्या रुग्णांचे जी ही आहे स्टूल्स ते आपण NIVकडे तपासायला पाठवतो. त्यामध्ये बेसिकली की हे कोणत्या व्हायरसमध्ये किंवा बॅक्टेरियामुळे हा आजार झाला आहे, म्हणजे हा आजार सेकंडरी आजार आहे, प्रायमरी आजार जो होतो त्याचा व्हायरस आणि बॅक्टेरिया याच्यातनं आपल्याला तपासणं निष्पन्न होतो. ह्या रुग्णावरती प्रामुख्याने दोन प्रकारे उपचार केले जातात. एक तर प्लाझ्माफेरेसिस आणि दुसरं जे आहे ते IVIG हे इंजेक्शन दिलं जातं, जे इंजेक्शन थोडं महाग आहे त्यामध्ये. आणि बाकीचं जे आहे ते सपोर्टिव्ह जे आहेत लक्षणं त्यानुसार सपोर्टिव्ह ट्रीटमेंट दिलं जातं. आणि या आजाराला घाबरून जायची गरज नाही आहे.
आपल्याकडे
फक्त अशी काही लक्षणं दिसल्यानंतर अत्यंत तात्काळ डॉक्टरांच्या सल्ल्याने याच्यावर उपचार चालू करावे.
करून तात्काळ उपचार घेण्यासाठी त्यांना मदत होईल.
आजाराची लक्षणं म्हणजे हेच सांगितलं की हातापायातली ताकद कमी होते आणि ती हळूहळू वाढत जाते, की जेणेकरून जास्त थांबलात तुम्ही तर चालता पण येत नाही.
आणि त्याची पुढची स्टेज म्हणजे श्वास घ्यायला पण जे नॉर्मली आपण श्वास घेतो ते वीक होतं, मसल्स वीक होऊन जातात, तर ते श्वास घेताच येत नाही त्यांना, ऑक्सिजन लेवल कमी होते.